आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
म्हैसाळ येथे अवैध धंदे, मटका व जुगार अड्डे त्वरित बंद करण्यात यावेत. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर यांची प्रांताधिकारी यांच्याकडे मागणी. म्हैसाळ येथे अवैध धंदे, मटका व जुगार जोमात चालू असून प्रशासन मात्र कोमात आहे. अनेक संसार उघड्यावर आले आहेत, कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या संदर्भात निवेदन साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज यांच्या वतीने मिरजेचे प्रांताधिकारी यांच्याकडे आज देण्यात आले आहे. या निवेदनात मटका व जुगार अड्ड्यांच्या मालकांवर कठोरात कठोर कारवाई करून उघड्यावर येणाऱ्या संसारांना न्याय देण्यात यावा, अन्यथा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहरच्या वतीने प्रांत अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर उपाध्यक्ष माननीय शुभम प्रकाश कांबळे यांनी दिला आहे. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर उपाध्यक्ष मी शुभम कांबळे. आज प्रांताधिकारी सो यांना निवेदन दिलेलं आहे की म्हैसाळ येथे जे काही अवैध धंदे, जुगार अड्डे आणि कसिनो हे जे काही अवैध धंदे सुरू आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा 4 दिवसाच्या आत आम्ही प्रांताधिकारी समोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.